वंदे मातरम. नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आपल्या देशाचं नाव bharat हे आहे, पण आपल्या देशाचं नाव bharat हे कसं पडलं ते जर एखाद्या राजाच्या नावावरून पडलं असेल तर तो राजा कोण आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. उत्तरम यत समुद्रस्य हिमाद्रेश्चैव दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संतती. हा जो श्लोक आहे तो आपण आपल्या vishnupuranातून घेतला आहे. हे जे vishnupuran आहे ते अठरा मुख्य पुराणांपैकी एक आहे आणि या पुराणामध्ये धर्म, संस्कृती आणि भूगोल, भौगोलिक स्थान याचा सर्वस्व एक सुंदर उल्लेख केला गेला आहे. या श्लोकाचा अर्थ असा की समुद्राच्या उत्तरेकडे आणि हिमालयाच्या दक्षिणेकडे जो भूभाग पसरलेला आहे त्यालाच आपण Bharatvarsh म्हणतो आणि या भारतवर्षामध्ये असणारे किंवा जगणारे जे लोक आहेत त्यांनाच आपण भारतीय लोक असे म्हणतो. आपल्या या भूमीवर अनेक प्रकारचे राजे होऊन गेले जे ज्यांनी मोठा पराक्रम गाजवला आणि त्याच पराक्रम गाजवणाऱ्या राजांपैकी एक म्हणजे भरत होत. हे भरत म्हणजे हस्तिनापूरचे राजा dushyant आणि shankuntala यांचा पुत्र होय. हे आपले कौरव आणि पांडव यांचे पूर्वज देखील होत. भरत यांनी आपल्या साम्राज्यात म्हणजे बृहन bharat जिंकून त्यांना एका राजकीय एकवटीत निर्माण केलं होतं. यांच्याच कारकिर्दीमध्ये आपला bharat सुजलाम सुफलाम झाला होता. म्हणूनच तर यांच्या नावावर आपल्या देशाचं नाव Bharatvarsh आणि नंतर bharat हे झालं. एवढंच काय, आत्ताही म्हणजे आपल्या संविधानात संविधानात सुद्धा आपल्या देशाचं नाव भारतच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.